हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता शिंदे अनिता शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक छानसा व्हिडिओ आणि सिम्पल व्हिडिओ घेऊन आली आहे. तर तो व्हिडिओ काय आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. लेडीजसाठी पण आहे आणि जेंट्स पण बघू शकतात, ते बघून कोणाला इन्फॉर्मेशन देऊ शकतात. तर मी हा स्पेशल लेडीजसाठी व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी एंड करत होती, तर चला आता बघूया. तर मी आज स्पेशल व्हिडिओ लेडीजसाठी घेऊन आले, ते काय आहे तर मी तुम्हाला माहीत आहे, प्रत्येक लेडीजला स्पेशल काय असतं लग्नामध्ये, म्हणजे मेकअप करण्यामध्ये ते स्पेशल असतं, तर लिपस्टिक असते. तर त्याच्यामध्ये तर लिपस्टिकमध्ये पण खूप प्रकार असतात. तर आपल्याला लिपस्टिक कधी कोणत्या ठिकाणी कशी लावायची हे थोडीशी इन्फॉर्मेशन मला असं वाट माझी इन्फॉर्मेशन मी कशी लावते, माझी पद्धत कशी आहे त्या पद्धतीचं मी तुम्हाला सांगते. त्यानुसार तुम्ही तर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर कशी मी को कोणत्या टायमाला कशी लिपस्टिक लावते किंवा माझे काही ट्रिक्स असते मी कसे लावते त्या आपल्या ऑफिसला जाताना किंवा ट्रेडिशनल फंक्शन. चला मग आता बघू. तर मी माझी पद्धत सांगते, त्या थोडी इन्फॉर्मेशन देते, त्या पद्धतीने मी लावू शकता आणि त्या आपल्या. तर हे माझे तीन लिपस्टिक आहे. कलर वेगळे दिसतात कॅमेरामध्ये. या तीन इन्फॉर्मेशन, हे तीन लिपस्टिक कोणत्या प्रकारे कधी यूज करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार. उलटा धरलं त्यासाठी तुम्ही फर्स्ट तर मी एक सांगणार आहे. फर्स्ट फर्स्ट आहे मरून कलर एक लिस्ट, म्हणजे अशा प्रकारचे लिपस्टिक तुमच्याकडे तीन प्रकार तीनच नाही तीन प्रकारचे लिपस्टिक तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तर कोणते तीन प्रकार आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर फर्स्टवाला आहे हे मरून आहे, एक मरून कलर आहे. हा मरून कलर समजा तुम्ही आता बाहेर ट्रेडिशनल फंक्शनसाठी तुम्ही बाहेर चालले किंवा साडी वेअर केली, लग्नासाठी चालला आहे किंवा काही कार्यक्रम आहे तिकडे तुम्ही चालले, साडीवरती तुम्ही मरून लावू शकता. तुमची साडी कशा पद्धत प्रकारची असेल त्या पद्धतीने तुम्ही हे या या पद्धतीने एक लिपस्टिक मरून कलरची लिपस्टिक तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आणि तर तुम्हाला मरूनचं सांगितलं, तर आता नेक्स्ट आहे सेकंड. हे लिपस्टिक दिसताना कलर दिसतो खरं, हा कलर आहे पिंक कलर आहे आणि हे नाही का हे आहे काय वॉटरप्रूफ लिक्विडमध्ये, हे बघा लिक्विड बघा, हे लिक्विडमध्ये मग. आणि हे मेबलिन न्यू बॉक्सचं आहे, मॅटचं. हे मेबलिनचं एक प्रोडक्ट आहे. हे हे क कधी यूज करू शकता तुम्ही, समजा ट्रेडिशनल फंक्शनला कुठे तुम्ही बाहेर चाललं आहे किंवा असं पण तुम्हाला असं वाटलं कुठे इथेच मी फ्रेंडसोबत ते फिरायला चाललं आहे, तर त्या टायमाला हे तुम्हाला मॅट लिपस्टिक लावू शकता, कारण की हे मॅट लवकर निघणार नाही आणि खूप वेळ टिकेल. किंवा तुम्ही पाण्यामध्ये पण गेला, पाऊस पण आला किंवा पाणी पण गेलं तरी तुमची आहे तशी लिपस्टिक निघत नाही आहे. खूप छान आहे. तर ही एक लिपस्टिक तुमच्याकडे पिंक कलरची असायला पाहिजे, मॅटमध्ये म्हणजे लिक्विडमध्ये असायला पाहिजे ही एक लिपस्टिक. आता तुम्ही समजा तुम्ही ट्रेडिशनल साडी घातली आणि तुमची रेड साडी, तर रेडवर तुम्ही रे मरून लावू नाही शकत ना, तर तुम्ही पिंक कलरची लिपस्टिक यूज करू शकता. हे एक माझं लिपस्टिक आहे. तर हे नाही का मॅटमध्ये आहे, न्यूड कलर आहे, म्हणजे मरून नाही आणि ह्याच्यामध्ये वेगळाच कलर दिसतो. तर मी हे हे एक नवीन आहे, हे एक नवीन प्रकारचे लिपस्टिक माझ्याकडे आहे, नवीनच घेतले. तर हे मी तुम्हाला उघडून दाखवते. तर त्याचा शेड कसा आहे, न्यूड कलर आहे, लावून दाखवते बघा. न्यूड कलर म्हणजे आपल्या स्किनसारखंच आहे. माझी स्किन ही गोरी आहे खरं, इथे फेस गोरा आहे खरं, ही स्किन आहे ना तसं स्किनसारखीच आहे, म्हणजे लाईट कलरमध्ये न्यूड कलर आहे. तो तुम्ही सर्च केला ना तर तुम्हाला समजेल. तर ही ही एक लिपस्टिक तुमच्याकडे असायला पाहिजे. तर ही लिपस्टिक का हे मी स्पेशली सांगते. प्रत्येक टायमाला काही एकदम ब्राईटवालं समजा पिंक असेल किंवा मरून असेल किंवा रेड, तर आपण काय लावून जात नाही. न्यूड लिपस्टिक एक असायला पाहिजे. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते, तुम्ही ऑफिसला जाता, ओके, ऑफिसला जाताना लाईटमध्ये तुम्ही लावू शकता. हे ऑफिसला जाताना किंवा इकडेच तुम्ही कुठे बाजारात जात असेल तर या लावू शकता. हे एक लिपस्टिक तुमच्याकडे असायलाच पाहिजे.
तर मी तुम्हाला सांगते, एक न्यूड कलरची लिपस्टिक तुमच्याकडे असायला पाहिजे. माझा भाऊ आला ना म्हणून चेंज झाला आवाज.
हे कलर ते.
ही एक लिपस्टिक न्यूड कलरची असायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक टायमाला तुम्ही डार्क लावू नाही शकत, तर तुम्ही प्रत्येक टायमाला लाईट कलर पण यूज करू शकता. डार्क हे तुम्ही ट्रेडिशनल फंक्शनसाठी यूज करा आणि लाईट कलर हे ऑफिसला किंवा इकडे तिकडे बाजू जवळपास तुम्हाला कुठे जायचं असेल तर तुम्ही हे न्यूड कलरचं लिपस्टिक तुम्ही लावू शकता. तर तुमच्याकडे ही आहे असायलाच पाहिजे. म्हणजे किती प्रकार की खूप साऱ्या दहा पंधरा वीस पंचवीस एवढ्याची काही गरज नाही. मिनिमलच्या मिनिमल म्हणजे कमीतल्या कमी तुम्ही तीन यूज करू शकता. आपल्याला दोन यूज करायचे हे ट्रेडिशनल फंक्शनसाठी, तर कधी वाटलं पण की बाबा ह्या ड्रेसवर लावू शकता, हे तुम्ही लावू शकता. एक आपलं एक न्यूड कलर घ्यायचा, न्यूड कलर हे असायला पाहिजे ऑफिससाठी किंवा इकडे तिकडे फिरतो बाल इथेच फिरतो, तर ह्यासाठी एक न्यूड कलर असायलाच पाहिजे. ते तीन तीन इम्पॉर्टंट नाही असं नाही प्रत्येक टायमाला जास्त क्वांटिटीमध्येच तुमच्याकडे लिपस्टिक असायला पाहिजे असं नाही आहे. कुणाची परिस्थिती कशी असते काय असते त्यानुसार पण तुम्ही तीन हे कंपल्सरीच आहे, तीन हे तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही यूज करू शकता. तर कसं कोणत्या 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 वेळी कसं यूज करायचं अशा प्रकारे तीन लिपस्टिक हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे असं मला वाटतं. तर या पद्धतीने मी या या फंक्शनसाठी तुम्ही यूज करू शकता असं मी यूज करते आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं या पद्धतीने तुमच्याकडे तीन असायला पाहिजे, या पद्धतीने तुम्ही यूज करा. आणि माझं इन्फॉर्मेशन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा आणि कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. Bye bye bye.